सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अ, प्रशासन कशा पद्धतीनं तयारी?
आम्ही आमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये बंदोबस्त लावलेला आहे. त्याचबरोबर खुलताबाद या ठिकाणी एक इन्स्पेक्टर, त्याचबरोबर तीन पी एस आयज, तीस लोकल पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर एस आर पी एफची एक कंपनी तिथं तैनात करण्यात आलेली आहे. बंदोबस्त पूर्णपणे चांगला लावलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची आम्ही खातरजमा करत आहोत.
बरं, प्रतिबंधात्मक काय काय कारवाई केली आहे त्याबद्दल काय सांगाल?
ज्या ज्या वेळेस आम्हाला असे काही विशेष नावं कळाले त्यांना आम्ही प्रोहिबिटरी ऑर्डर्स काढलेली आहेत आणि त्या आम्ही सर्व केलेल्या आहेत.
बरं, जिल्हाभरात किती बंदोबस्त आहे एकूण सगळा?
जिल्ह्याभरात आम्ही जवळपास साडेपाचशे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते पूर्ण जिल्ह्यामध्ये लावलेले आहेत, कारण तहसीलच्या ठिकाणी सुद्धा निवेदनं देणार आहेत अशा प्रकारची माहिती होती आणि त्या अनुषंगाने प्रत्येक तहसील कार्यालय, त्याचबरोबर डेप्युटी कलेक्टरचे ऑफिसर्स आणि त्याचबरोबर जे महत्त्वाचे ठिकाणं आहेत कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने त्याप्रमाणे तिथं नाकाबंदी त्याचबरोबर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
काय आवाहन कराल सगळ्यांना?
Thank you. मी आपल्याला सर्वांना आपल्या माध्यमाने आवाहन करेन की कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये. कायद्याच्या कसोटीत किंवा कायद्याच्या कक्षेत राहून जर आपण हे कार्य केले तर उत्तम आहे. धन्यवाद. Thank you.